गोंदिया जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका तसेच मदतनीस यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी आमगाव देवरी विधानसभा क्षेत्राचे आमदार सहसराम कोरोटे यांनी आमगाव शहरात संवाद शिबिराचे आयोजन केले होते. या सरकारच्या शेवटचं अधिवेशन लवकरच मुंबई येथे होणार असून आपल्या जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका तसेच मदतनीसांच्या समस्या ऐकून घेण्यासाठी या शिबिराचे आयोजन करण्यात आले असून सेविकांनी मानधनवाढ, पेन्शन तसेच अंगणवाडीमध्ये भौतिक सुविधा, वीज, पाणी यासारख्या समस्या आमदार महोदयांसमोर व्यक्त केल्या असून येत्या पावसाळी अधिवेशनात आपल्या मागण्या सभागृहात मांडून सोडवण्याचा प्रयत्न करणार असल्याचे आमदार कोरोटे म्हणाले.
माझं नाव किसना हंसराज गिरीपुंजे, अंगणवाडी सेविका, कालीमाटी क्रमांक एक, बीट कालीमाटी प्रकल्प आमगाव. या ठिकाणी आमदार साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की आमच्या अंगणवाडीमध्ये येणारे जे मुलं आहेत त्यांना भर उन्हाळ्यामध्ये जे अंगणवाडीमध्ये यावं लागते, एकतर अंगणवाडीमध्ये लाईट नाही आहे, त्यानंतर पाण्याच्या समस्या, लाईट लाईट नसल्यामुळे अंगणवाडीमध्ये मुलांना आपण मोठे व्यक्ती तर बसू शकत नाही, मुलं कसे बसतील? या उन्हाच्या होणाऱ्या त्रासाच त्रासाची तोड ते आम्हाला करून देणार आहेत. तर त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेले आहे की ते आमचे विजेची समस्या हे पुढच्या विधानसभेच्या विधानसभेमध्ये मांडणार आहेत आणि आमच्या समस्या सोडवण्याचे त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेले आहे.
उमेश्वरी गजानन ठाकरे, अंगणवाडी सेविका, बोरकनार. आमच्या अंगणवाडीमध्ये म्हणजे वीज नाही आहे आणि पुन्हा लाईट, पाण्याची पण समस्या आहे. आणि मग आमच्याकडे आम्हाला आमदार साहेबांनी पर्यंत आमची समस्या म्हणजे त्यांनी विचारलं की तुमच्याकडे काय समस्या आहे, तर आम्ही त्यांना सांगितलं की आमच्याकडे वीज आणि पाण्याची खूपच समस्या आहे, जेणेकरून आमच्या मुलाला उन्हाचं तापमान वाढत असल्यामुळे त्रास होत आहे. आणि ही समस्या आमच्या आमदार साहेबांनी आपल्या मंत्रालयापर्यंत मांडू असे त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे.
आज ह्या ठिकाणी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्यासाठी संवाद ह्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेलं होतं. अनेक दिवसापासूनच्या यांच्या बऱ्याचशा समस्या आहे, त्या समस्या मार्गी लागत नाही आणि त्या समस्या मी वेळोवेळी विधानभवनामध्ये मांडत असतो. पण आता हे ह्या रेजिमचं शेवटचं अधिवेशन सत्तावीस तारखेपासून सुरू होत आहे आणि ह्या अधिवेशनामध्ये अंगणवाडी सेविकांचं आणि मदतनीसांचं, मग ते त्यांच्या मानधनाचं असो, पोषण आहाराचं असो, सुट्ट्यांचं असो, पा त्यांच्या अंगणवाडी भवनामध्ये विजेच्या विजेचं असो, पाण्याचं असो, ह्या ज्या अनेक प समस्या आहे त्या समस्या घेऊन आज ह्या ठिकाणी संवाद ह्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होतं. नक्कीचपणे मी सर्वांच्या समस्या ऐकून घेतलेल्या आहे, त्या त्यांच्या समस्या मार्गी लावण्यासाठी मी पुरेपूर प्रयत्न करणार आहोत. आणि खऱ्या अर्थानं आम्ही अनेक अनेक वेळेस अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या मदतीला मी धावण्याचं काम करतो सभागृहामध्ये आणि सभागृहाच्या बाहेरसुद्धा यांचे जे प्रश्न आहेत ते सातत्यानं सोडवण्याचा मी नेहमी प्रयत्न करत राहतो.
तर या संवाद शिबिरात आमगाव तालुक्यातील पंधराशेच्या वर अंगणवाडी सेविकांनी तसेच मदतनीस महिलांनी हजेरी लावली असून संवाद शिबिरात आलेल्या महिलांना आमदार कोरोटे यांच्या वतीने साडी देऊन सत्कार करण्यात आले. महिलांनी देखील आमदार महोदयांचे आभार मानले आहे.